नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. मागील आठवड्यात चंदगड नगरपंचायतीमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार अशी घोषणा नामदार हसन मुश्रीफांनी पत्रकार परिषद घेऊन केली होती. मुश्रीफांच्या या निर्णयाने Mahayuti तील भाजप नाराज असल्याच्या बातम्या आल्या होत्या. चंदगडचे भाजपचे आमदार शिवाजी पाटील यांना चंदगड नगरपंचायतीमधील मुश्रीफांची भूमिका आवडली नव्हती. यातूनच त्यांनी राज्यातील वरिष्ठ नेतृत्वाकडे याबद्दलची नाराजी व्यक्त केली होती. जनता दलाकडूनही मागील महिन्यात डॉक्टर स्वाती कोरे यांनी दहा ऑक्टोबरला जनसुराज्य पक्षाचे प्रमुख आमदार विनय कोरे यांची भेट घेतली होती. तेव्हापासूनच हे दोन्ही पक्ष एकत्रित निवडणुका लढवणार असल्याच्या चर्चांना उधाण आले. यातच काल झालेल्या भाजपच्या बैठकीत भाजपकडून खासदार धनंजय महाडिकांनी गडहिंग्लजमध्ये भाजप, जनता दल आणि जनसुराज्य पक्षासोबत जाणार असल्याची घोषणा केली. या बैठकीत आमदार विनय कोरे, माजी आमदार सुरेश हळवणकर, राजवर्धन निंबाळकर, महेश जाधव, प्रकाश आवळे आदी मान्यवर उपस्थित होते. गडहिंग्लजमध्ये जनता दलाची मोठी ताकद असून कैलासवासी श्रीपतराव शिंदे यांनी जनता दल पक्षाला गडहिंग्लजकरांपर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वपूर्ण काम केलं होतं. मागील निवडणुकीत जनता दलाच्या डॉक्टर स्वाती कोरे यांनी नगराध्यक्ष पद भूषवत गडहिंग्लज शहरात पायाभूत सुविधांच्या आणि विकास कामाच्या जोरावर जनता दलाचे वर्चस्व कायम ठेवलं आहे. विनय कोरेंचीही या भागात मजबूत पकड आहे. राज्यातील सत्ताधारी भाजपनेही या शहरात स्वतःचा पक्ष मजबूत केला आहे. आता भाजपनेही या पक्षाबरोबरच युती केली आहे. तर दुसरीकडे नामदार मुश्रीफांनी कागल पाठोपाठ मिळालेल्या मंत्रिपदाच्या माध्यमातून अनेक विकास कामांसाठी निधी खेचून आणला आहे. यातूनच गडहिंग्लज नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गट आणि नामदार हसन मुश्रीफ यांनी गडहिंग्लज शहरात पक्षाबरोबरच स्वतःचे वर्चस्व स्थापन केले आहे. असे असले तरी राज्यातील सत्तेत असलेल्या Mahayuti मध्ये जोरदार टक्कर होणार असल्याचे चित्र गडहिंग्लजमध्ये पाहायला मिळते. यामुळे गडहिंग्लज पालिका काबीज करण्यासाठी नामदार मुश्रीफांना मोठी कसरत करावी लागणार आहे हे मात्र नक्की. तर यावरती तुम्हाला काय वाटतंय आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.